Mic check, mic check, 1 2 3, mic check, mic check, 1 2 3, mic check.
हे थोडक्यात आता जरा आवाज सुटलाय माझा, आवाज आता सुटलाय जरा. हे माझं या रे, बसा ना, या बोला.
सर, आज पक्षप्रवेश झाले मोठ्या प्रमाणात धाराशिवमध्ये अनेक सरपंच आहे, अनेक लोकांनी मंडळींचा.
माझे आमदार आणि खासदार बसले तिकडे. जवळपास एक दोन एक दोन दिवसाआड शिवसेनेमध्ये प्रवेश हे होतातच आहेत, पण प्रत्येक वेळेला आम्ही याला धक्का त्याला धक्का अशी काही जाहिरातबाजी करत नाही. एक कौतुकाची गोष्ट अशी की ही सगळी जी मंडळी आली आज प्रवेश ज्यांनी घेतला ती मी म्हटलं तसं माझं ओमदादा बसलाय, कैलास बसलाय इकडे, यांच्या संपर्कात होती, त्यांनी त्यांचं काम पाहिलं, शिवसेनेमध्ये मिळत असलेलं प्रेम पाहिलं, इतरही काही त्यांना ऑफर होत्या. आता या काय ऑफर कशा असतात ह्या तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, पण त्या सगळ्या आमिषाला पाठ दाखवून शिवसेनेकडे ते आज आलेले आहेत. आणि साहजिकच आहे असं रोज काही ना काहीतरी रोज लोक येत आहेत, शिवसेनेची ताकदही वाढते.
आज महत्त्वाचा विषय हाच आहे की राज्यावरचा कर्जाचं बोजं वाढतंय. आतापर्यंत 8.5 लाख कोटींचं कर्ज झालं. गेल्या 3 महिन्यातच 24,000 कोटींचं कर्ज राज्याने घेतलेलं आहे. पुढच्या 3 महिन्यात ते 9 लाख कोटींपर्यंत जाईल शक्यता आहे.
एकूणच या सरकारचा जो काय कारभार आहे तो कर्ज काढून दिवाळी करण्याचा आहे. म्हणजे राज्याचं दिवाळ वाजलं तरी चालेल. याचं कारण की आता जवळपास 9 लाख कोटी, 9 लाख कोटी म्हणजे नवावरती किती शून्य हे मोजायला सुद्धा फार अवघड आहे. जेव्हा राज्यावरती हे कर्ज येतं याचा अर्थ राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती हे कर्ज येतं. हे कसं फेडणार, कोण फेडणार, कधी फेडणार आणि कर्जातून आपण बाहेर पडल्यानंतर आपली प्रगती कधी करणार? कारण हे कर्ज काढून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी रस्त्याची कामं, पुलांची कामं, धरणाची कामं करत असाल तर त्याला मी काय विकास मानायला तयार नाही. हा कर्जबाजारीपणा कसा संपवायचा त्याच्यावरती आता अधिक लक्ष देणं हे गरजेचं आहे.
सर, राज्यामध्ये.